दोन मिनटं दुर्लक्ष काय केलं बिट्टूकडे, बिट्टूने पूर्ण तेलाची बॉटल अंगणामध्ये सांडून टाकली. सकाळी उठल्याबरोबर मी चहा पित आईसोबतच गोष्टी केल्या, कारण की आई आज जाणार होती. आईसोबत खूप साऱ्या गप्पा केल्यानंतर मी लागली किचनमध्ये स्वयंपाकाला. ज्यावेळेस मी झोपेतून उठली त्यावेळेसच आर्यनचं सुरू होतं की मम्मी आज चिकन बिर्याणी बनव. चला म्हटलं आज मुलाच्या मनानेच होऊ द्या. आणि आमची सर्वांची सुद्धा इच्छा होती चिकन बिर्याणी खायची. मग काय, चिकन बिर्याणीचं जसं नाव कळलं तसं मिस्टर डायरेक्ट चिकन घ्यायला गेले. मस्त फ्रेश चिकन आणलं एक किलो. जोपर्यंत चार पाच पाण्याने मी चिकन धुत नाही ना तोपर्यंत मला बरं वाटतच नाही. त्यानंतरही मी गरम पाण्याने सुद्धा धुवून घेत असते एकदा. फारसे मसाले वापरत नाही मी जेव्हा बिर्याणी बनवते, फक्त मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर हेच जास्त वापरते. आता त्याचीच मी एक पेस्ट तयार करून घेत आहे. आणि कोथिंबीर तर मला बिर्याणीमध्ये सर्वात जास्त आवडतो आणि खूप टाकायला आवडतो. आता सर्व मसाले मी मिक्सरमधून काढून घेईल. त्यानंतर चिकन मॅरिनेट करायला ठेवणार फ्रीजमध्ये अर्धा पाऊण तास. रात्रीचा जो राईस उरलेला होता त्याला फोडणी दिली आणि त्याचाच नाश्ता इथे जाऊबाई करतात खाली बसून. यामध्ये मी कट करून चार टोमॅटो घेतले, त्यासोबतच दोन मोठे कांदे, थोडंसं दही आणि मिक्सरमधून काढलेला लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट ॲड केली. त्यासोबतच धना पावडर, जी लाल तिखट, मीठ, गरम मसाला सर्व ॲड केलं आहे. त्याच्यावरून भरभरून असा कोथिंबीर. इकडे जाऊन तांदूळ पण भिजत घातला आहे बिर्याणीसाठी. इथे आता मी फ्रीजमध्ये हे जे चिकन आहे मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं आहे, तोपर्यंत मी आता कपडे धुवायला घेतले. इथे बिट्टूची पण खूप दिवसापासून बॅग धुवायचे धुवायचे सुरू होतं. शेवटी आज तो मुहूर्त काढला आणि बॅग धुवायला काढली. घरातली कामं आवरता आवरता एक दीड वाजतात, त्यामध्ये मग ऊन निघून जातं आणि कपडे वाळत नाही. आणि तीन चार दिवसाचे कपडेसुद्धा माझे धुवायचे पडले होते. खूप सारे कपडे होते, ते सर्व कपडे मी आज धुवायला घेतले. लग्नाआधी हे कपडे धुवायचं काम मला अजिबात जमत नव्हतं, पण लग्नानंतर हळूहळू सर्व गोष्टी यायला लागल्या आणि मुलं झाल्यानंतर तर मग त्याहीपेक्षा यायला लागल्या. जशा जशा आपल्या जबाबदाऱ्या वाढतात तसं तसं आपल्याला ज्या गोष्टी जमत नाहीत त्या गोष्टीसुद्धा जमतात.
खायसाठी हे पिंक कलरचं दे दे.
काय खायसाठी पाहिजे पिंक कलरचं? हम्म दुकान मला पण खोलता येते ना. अरे मला पण खोलता येते. स्कूलचे कपडे पण नाही काढले, पण खायची किती आता नाही झालं, दिलं माझ्याकडे.
हा देते.
ओ वाव, which colour? हे तुझे, हेनू मम्मीला दे, हेनू मम्मीला दे आणि मी वन खाते ना. मग चला, मी बिट्टूला दोन द्यायला सांगितले मिनूला, तर बिट्टूने काय केलं, तिला एक दिलं आणि दुसरं तिच्याकडे ठेवून घेतलं.
म्हणजे काय झालं सांग.
मम्मी कुठे आहे?
मग मी इथे काय झालं?
मम्मी कुठे आहे?
तू का लपली इथे?
काल आपली केलंच ना तिने काम तसं. बोलू नको माझ्याशी अजिबात, नाहीतर बघा काय केलं.
असं नाही चाललं मग तू तेल आहे ना ते
परवा किराण्यात आणली आम्ही तेलाची बॉटल पूर्ण भरली बघा, इथे तिथे पूर्ण सांडून टाकलं.
तेल तुला मग असं उचलले तेल लावायला पाहिजे ना
फक्त मी फेसवॉश करायला गेली, या बाईने असं करून टाकलं तेवढ्याच्या पोटात.
त्या भांड्याने तेल.
तिला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, क्रीमा तेल सांडवायला पाहिजे. आणि आता इथे येऊन उभी राहून मोबाईल बघते. ती काही घेते ना, मी आल्याबरोबर तिच्याकडे लक्ष ठेवत असते बरं काय करत आणि काही नाही. फक्त आताच मी फेसवॉश करायला गेली, मी तिच्याकडे लक्ष ठेवते, मला माहिती नाही ती कशी आहे.
बांधला तिले
तिला क्रीमा ते ते पाहिजेतच तिला. आता तिने हात लावून मी तिच्याशी बोलत नाही आता.
काय होऊन राहिली माय
आता काय माहिती काय शोधाशोध सुरू आहे इकडे. आता काय राहिलं, आता तेला सांडवतो का खायचे तेल
तेच नाही.
पिशवी नेते साबणाची, त्याच्यावर पाणी टाकते, त्याचा फेस काढते.
चला चला आता तिकडे.
नाही. आता ते साबण येणार, थोडा वेळ खेळणार, आपलं लक्ष नसणार की मग बरोबर तिथलं पाणी घेईल, पाणी घेतलं की मग त्याच्यात बुडवणार. बघ ना तू कशी करते ती. ती बरोबर बघते ही कामात आहे का, मम्मी कामात आहे का, काय करते.
आणि काय कसा घेते म्हटलं, तिथं असली की आपल्या इकडे येऊन बघते.
बरोबर बघते ती.
हे इकडे येण्याची तर शक्यता नाहीये, म्हणजे येत तर नाही, थोड्या वेळाने बघतील तर नाही म्हणा. इकडे ते असं खेळते, असं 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 मम्मी
आवाजही देते. मग आपण जर आवाज नाही दिला की मग मस्त जाणार, मग पाणी टाकणार.
असं आपल्याला मस्त.
आमच्या दोघींचा राग शांत झाल्यानंतर परत बिट्टू किचनमध्ये आली टाइमपास करायला थोडाफार. मग काय मुद्दाम मीनू मामासोबत खेटे घ्यायला लागली, माझ्यासोबत पण बोलायला लागली. मग मी बोल ना बोल ना, मी आता तसं करणार नाही ना परत. माझा स्किन केअर सर्वांचा नाश्ता वगैरे झाल्यानंतरच मी करत असते. आता केला आणि आले किचन बिर्याणी बनवण्यासाठी.
चलो चलो हम जाते हैं,
चलो हम जायते.
हम जाएंगे.
काय अर्ध हिंदी बोल एक तर मराठी बोल, हम बी आते. मग लागलं आम्ही पण मागे.
हा मी पण येते म्हणजे आईला इथे चौकात सोडायला नाही जात आहे मी, अकोल्यामध्ये जाते माझ्या ड्युटीवर.
हां, अरे ते ड्युटीवर जात आहे.
माझ्या ड्युटीवर जायचं नाही, बिलकुल यायचं नाही.
बिर्याणीचं जे चिकन आहे त्याला मी इथे फोडणी दिली आणि एकीकडे जो राईस आहे बिर्याणीचा त्याला मीनूने फोडणी दिली आहे आणि ती आता जात आहे माझ्या आईला सोडायला अकोल्यामध्ये. आणि हे जे बाकीचं काम उरलेलं आहे आता ते करावं लागेल मला. तेल बापरे, कुठे ग अशी जाणार आहे? अरे तुला नाही नेणं होईल ग, तिला चालवता नाही येत. तू काय करणार आहे जाऊन असं चड्डी पॅन्टवर?
येऊ नको. कशाला येतं का तू? कशाला येतं का?
कुठं जाते का आईच्या घरी? घेऊन जा ग.
संघर्षाला वगवले येतं का?
हो, संघर्षाला वागवते ना ती. तुझे केस
आमच्यासोबत भेजाचं पाणी करायला नाही यायचं माय बाई.
तुझ्या डोक्यावरचे केस राहिले तेवढे काढून गेले ती.
माय एवढे हात पतले ते करून टाकतील त्या आमच्या घरी नाही यायचं.
गेल्या त्या, त्या गेल्या गेल्या त्या. त्यांच्या नाना तिकडे राईस शिजलाय वा. ते गेल्यानंतर बिट्टू एवढी रडत होती, अर्धा पाऊण तास तिने रडण्यामध्ये घालवला. त्यानंतर मी इथे चिकन शिजायला टाकलं होतं, शिजायला खूप वेळ होता. तोपर्यंत म्हटलं तिने जे तेल सांडवलं ते अंगणामध्ये तर पाणी टाकून ते स्वच्छ करते. तर तेवढ्यात मिस्टरांचा फोन आला, मी पाणीच टाकलं होतं थोडंसं बाहेर. बिर्याणी झाली का, मला घरी यायचं आहे.
कारण की मला जेवण करून लगेचच कामावर जायचं आहे. त्यांनी जसं मला फोनवर सांगितलं तसाच तो पाईप मी बाहेर सोडला आणि किचनमध्ये आली. किचनमध्ये आल्याबरोबर मी पहिला जी बिर्याणी आहे ती पातेल्यामध्ये सेट करून घेतली. एवढी घाई झाली, एवढी घाई, तिकडे पाणी सुरू, त्यानंतर बिट्टू तिकडे घाई करत होती, बाहेर धावत होती. त्यात इथे नवऱ्याचा फोन आला की मला लवकर यायचं आहे घरी. बिर्याणी किती मिनिटामध्ये होते. मीनू पण बाहेर गेलेली, मला तर काही सुचतच नव्हतं. घाई गडबडमध्ये मी कसं काहीतरी केलं आणि बिर्याणीला दम देण्यासाठी मी ती गॅसवर ठेवली, एकदम स्लो गॅसवर. माचीस पेटवायला घेतली होती तर त्या माचीसचा चटका मलाच लागला. तर असं घाई गडबडीमध्ये असं होतं. पहिला तर मी चेक केलं की बिट्टूने किती तेल सांडवलं आहे आणि नेमकं मी त्या तेलावरूनच चालत गेले आणि एवढी पडता पडता वाचली, तुम्हाला सांगते ना, दोन वेळ माझा पाय त्या तेलावरून स्लिप झाला. जर का मी पडली असती तिथे तर माझं डोकं एवढं फुटलं असतं, त्यासोबतच माझा हात पण तुटला असता. पण नशीब त्याच्या बाजूला गेट आहे, त्या गेटला मी पकडला आणि मी वाचली पडता पडता. हा जो तेलाचा पसारा बिट्टूने पसरून ठेवला होता हा साधारणतः मला साफ करता करता दोन तास गेले, कारण की पूर्ण बॉटल तिने अंगणामध्ये सांडवलेली होती. चला, आपली बिर्याणी पण तयार झाली आहे, मस्त रंगीबेरंगी गरमागरम जेवण. तीन वाजलेत, तीन वाजले. एवढी घाई केली मी नवऱ्याचा फोन आल्यानंतर बिर्याणी बनवायला, पण नवरा अजिबातही बिर्याणी खायला घरी आला नाही. घाईघाईमध्ये मी माझा हातही जाळून टाकला. चला जाऊ द्या, मीच इथे पेटपूजा करून घेतली. बिर्याणीसोबत तुम्ही कोशिंबीर खाल्ली ना, आहा एकदम मजाच येतं. जेवणच सुरू होतं तेवढ्यात गेट वाजला. आरूसुद्धा स्कूलमधून घरी आला. आल्याबरोबर त्याला बिर्याणी दिली, कारण की त्याचीच आज इच्छा होती बिर्याणी खायची. मी हिला रोज तयार करून देते, पोनी घालून देते आणि ही बया स्कूलमधून आल्याबरोबर पोनी सोडून टाकते आणि रोज काही ना काही काही ना काही एवढी उठाठेव करत राहते, जशी की लहान आहे. दिवसेंदिवस मोठी होत आहे पण कारनामे लहान मुलांसारखी करते. आता पण हातावर बॉडी लोशन घेऊन आली आणि तिच्या दातीला म्हणते, हे माझं घेऊ नको, चल मी तुला दाखवते आतमध्ये कुठे ठेवलंय.
दे ना. दे ना, इथे इथे लावते याच्यावर.
अशी मार खायचे कामं करतेस ना तू बिट्टू,
आतमध्ये माझ्याकडे आहे, चल.
म्हणजे मी दु दुसरं देते ना असं सांगते ती तुम्हाला. बाय.
हे बघ तू दादा.
हा तो बघ जातोय आणि तू बघ टाइमपास करते फक्त. बिट्टू ट्युशनला गेल्यानंतर मी अजिबात शूट केला नव्हता. शेवटी ती आता ट्युशनवरून घरी आली, आता शूट करते.
तिला निर्मा घेतली वाटते पाहिजे आपण.
बिट्टू ते निरमा आहे,
नाही.
असं दिसलं ते घ्यायचं नाही हिला, फक्त काही दिसलं की झालं जा. आता इथे कशाला लपलीस, असे कारनामे पाहिजे ना तिला.
म्याव.
अरे म्यावला असे दोन दोन असतात, असे दोन दिसू दे ना. हम्म.
मी खूप प्रयत्न करते की बिट्टू स्वतःच्या हाताने जेवावं, पण बिट्टू काही अजिबातच रुची दाखवत नाही स्वतःच्या हाताने जेवायची. आणि मग कधी कधी असं पण वाटतं की आता लहान आहेत म्हणून हट्ट करते की मम्मी तू भरव, पण मोठं झाल्यानंतर तर भरवायची गरज पडत नाही.
नाइसिनामाइड लिपिड्स और ग्लिसरीन के साथ, जो दे फेस जैसा ग्लो बॉडी पे।
काय करतेस ग
छोटी हो गई है क्या?
बिन बार बड़ा हो गया।
बिट्टू? काय करतेस?
नेल लावते.
नेलपेंट लावतेस?
हो, बेबीला.
अच्छा.
सिर दर्द है, हाँ, खांसी और।